बऱ्याच दिवसानंतर पवार कुटुंबीय आहे ते आज एकत्र आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव युगेंद्र पवार यांचा साखरपुडा आहे. तनिष्क कुलकर्णी यांच्याशी यांचा हा साखरपुडा आहे. मुंबईतल्या प्रभादेवीमधील इंडियाबुल्स या त्यांच्या निवासस्थानी हा साखरपुडा पार पडतोय. या सोहळ्याला sharad pawar, प्रतिभा पवार, सुप्रिया सुळे उपस्थित आहेत, तर अजित पवार आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब देखील उपस्थित आहे. बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी पवार कुटुंब आहे ते या ठिकाणी एकत्र आलेलं आपल्याला चित्र पाहायला मिळतं. याआधी जय पवार यांचा सोहळ्याला देखील अशाच पद्धतीने पवार कुटुंबीय एकत्र आलेलं होतं. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर पवार कुटुंबीय
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बऱ्याच दिवसानंतर पवार कुटुंबीय आहे ते आज एकत्र आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव युगेंद्र पवार यांचा साखरपुडा आहे. तनिष्क कुलकर्णी यांच्याशी यांचा हा साखरपुडा आहे. मुंबईतल्या प्रभादेवीमधील इंडियाबुल्स या त्यांच्या निवासस्थानी हा साखरपुडा पार पडतोय. या सोहळ्याला sharad pawar, प्रतिभा पवार, सुप्रिया सुळे उपस्थित आहेत, तर अजित पवार आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब देखील उपस्थित आहे. बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी पवार कुटुंब आहे ते या ठिकाणी एकत्र आलेलं आपल्याला चित्र पाहायला मिळतं. याआधी जय पवार यांचा सोहळ्याला देखील अशाच पद्धतीने पवार कुटुंबीय एकत्र आलेलं होतं. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर पवार कुटुंबीय.